पालघर जिल्हा परिषदेच्या पंचवीस वर्षानंतरच्या नव्या आरक्षण सोडतीने राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडवलाय. जिल्हा परिषदेच्या सत्तावन्न जागांसाठी झालेल्या आरक्षणात मावळत्या पदाधिकाऱ्यांपैकी बहुतांश जणांना आरक्षणाचा फटका बसलाय. किनारपट्टीसह अनेक महत्त्वाच्या गटांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिलांसाठी जागा राखीव ठरल्याने अनेक इच्छुकांचे जिल्हा परिषदेत पुन्हा निवडून येण्याचे मनसुबे धुळीस मिळाले आहेत. पालघर जिल्ह्यातील एकूण लोकसंख्या पंधरा लाख सत्तर हजारपेक्षा जास्त असून त्यापैकी सत्तावीस हजार नागरिक अनुसूचित जातींचे तर दहा लाखांहून अधिक नागरिक अनुसूचित जमाती गटातील आहेत. या लोकसंख्येच्या प्रमाणावरच जागांचे आरक्षण निश्चित करण्यात आले. आरक्षणानुसार अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी सत्तावीस, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पंधरा आणि महिलांसाठी एक अशी एकूण वाटणी करण्यात आली. तर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार नव्याने आयोजित होणाऱ्या निवडणुकींसाठी ही आरक्षण प्रक्रिया पार पडली आहे. अनुसूचित जाती गटासाठी अलटपालट पद्धती तर अनुसूचित जमाती आणि मागास प्रवर्गासाठी चिठ्ठी पद्धतीने आरक्षण निश्चित करण्यात आले. ही आरक्षण सोडत दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. तर उपजिल्हाधिकारी रणजित देसाई यांनी सोडतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली. मिळालेल्या माहितीनुसार मावळते अध्यक्ष प्रकाश निकम यांची तारापूर जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव ठरली आहे. मोखाडा तालुक्यातील तीनही गट अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखीव ठरल्याने अनेक विद्यमान सदस्यांची अडचण वाढली आहे. माजी अध्यक्ष वैदही वाढाण यांची दांडी गट मागास प्रवर्गासाठी राखीव ठेवली आहे, तर त्यांच्या शेजारचा पास्थळ गट अनुसूचित जमातींसाठी राखीव ठरलाय. सभापती मनीषा निमकर यांचा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग तर संदेश डोने आणि संदीप पावडे यांच्या जागा अनुसूचित जमाती उमेदवारांसाठी राखीव झाल्या आहेत. जिल्हा परिषदेचे माजी सभापती काशीनाथ चौधरी यांना महिला आरक्षणाचा फटका बसला असला तरी माजी अध्यक्ष सुरेखा थेतले आणि मावळते अध्यक्ष पंकज कोरे यांच्यासाठी आरक्षण काहीसे अनुकूल राहिले. या नव्या आरक्षण सोडतीनंतर पालघर जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात मोठे फेरबदल होण्याची चिन्हे निर्माण झालेत. आगामी निवडणुकांपूर्वी अनेक वरिष्ठ नेत्यांना आपले राजकीय गणित पुन्हा मांडावे लागणार आहे. The police news bureau, Palghar.